sameer wankhede यांना दिलासा कायम राहणार का याचा वेकेशन कोर्टातील द्विसदस्यीय खंडपीठासमोर फैसला होणार आहे. न्यायमूर्ती अभय आहुजा, न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या कोर्टामध्ये सुरू होईल सुनावणी. सलग दोन दिवस सीबीआय टीमनं जबाब नोंदवलाय वानखेडे यांचा. मात्र sameer wankhede यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं देणं टाळल्याचं सीबीआयनं म्हटलंय. तर तपासामध्ये सहकार्य केल्याचा दावा sameer wankhede यांनी स्वतः केलाय. त्यामुळे sameer wankhede यांना दिलासा कायम राहणार का काय होणार याचा वेकेशन कोर्टातील द्विसदस्यीय खंडपीठासमोर फैसला होणार आहे. न्यायमूर्ती अभय आहुजा आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या कोर्टात फैसला होईल. सलग दोन दिवस सीबीआयनं सीबीआय टीमनं sameer wankhede यांचा जबाब नोंदवलाय. मात्र sameer wankhede यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं देण्याचं टाळल्याचं सीबीआयनं म्हटलंय. मात्र याउलट तपासात सहकार्य केल्याचा दावा स्वतः sameer wankhede यांनी केलाय. आबाद पोंडा हे sameer wankhede यांची बाजू मांडतायत, तर सीबीआयसाठी ॲडव्होकेट कुलदीप पाटील आणि एनसीबीसाठी ॲडव्होकेट मनीषा जगताप युक्तिवाद करणार आहेत. sameer wankhede यांची बाजू ॲडव्होकेट आबाद पोंडा मांडणार आहेत. सलग दोन दिवस सीबीआयनं sameer wankhede यांचा जबाब नोंदवलाय. sameer wankhede यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं देणं टाळल्याचं सीबीआयनं म्हटलंय. मात्र याउलट मी चौकशीला पूर्णपणे सहकार्य केल्याचा दावा sameer wankhede यांनी केलाय. sameer wankhede यांची बाजू कोर्टामध्ये आबाद पोंडा मांडणार आहेत, तर सीबीआयसाठी ॲडव्होकेट कुलदीप पाटील आणि एनसीबीसाठी ॲडव्होकेट मनीषा जगताप युक्तिवाद करणार आहेत. आणि आता आज याच संदर्भातला फैसला होणार आहे. न्यायमूर्ती अभय आहुजा आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या कोर्टामध्ये वेकेशन कोर्टातील द्विसदस्यीय खंडपीठासमोर फैसला होणार असून sameer wankhede यांना दिलासा कायम राहणार का आणखी काय पुढे या संदर्भातला निर्णय होतो आपल्याला कळेलच. तर यामध्ये आणखी एक मोठी बातमी समोर येते ती म्हणजे sameer wankhede मुंबई पोलीस आयुक्तांकडे तक्रार करणार आहेत. sameer wankhede आणि कुटुंबियांना धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलाय. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अनेक धमक्या येत असल्याचा आरोप sameer wankhede यांनी केलाय. पुराव्यासहित ते तक्रार देणार आहेत अशी माहिती स्वतः sameer wankhede यांनी दिली आहे. कोर्टामध्ये याचा फैसला होणार आहे. मात्र sameer wankhede आता मुंबई पोलीस आयुक्तांकडे तक्रार करणार आहेत, कारण त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना धमक्या येत आहेत असा दावा त्यांनी केलाय, आरोप केलाय. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अनेक धमक्या येत असल्याचा आरोप स्वतः sameer wankhedeni केलाय आणि त्यामुळे पुराव्यासहित मुंबई पोलीस आयुक्तांकडे sameer wankhede तक्रार करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या बातमीसोबतच वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा News eighteen Lokmat.